हा.
हो, त्यांना दे. ए प्रभाकर कुठे आहे?
सीएम साहेब, प्रतापराव जाधवांच्या ज्येष्ठतेचा मान ठेवत तुम्ही नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात त्यांना संधी दिली आहे, त्याबद्दल पहिलं सांगाल.
खरं म्हणजे सगळ्यात आजचा दिवस आमच्यासाठी ऐतिहासिक आणि आनंदाचा आहे, कारण आज देशाचे आणि एनडीएचे एनडीएचे संसदीय दलाचे नेते आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी पुन्हा तिसऱ्यांदा या ठिकाणी प्रधानमंत्री पदाची शपथ घेत आहेत, याचा आनंद सगळ्यात आम्हाला जास्त आहे. आणि त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीने आज प्रतापराव जाधव यांना संधी मिळालेली आहे. एक ज्येष्ठ शिवसैनिक, ज्येष्ठ कार्यकर्ता, चार वेळा खासदारकी, तीन वेळा आमदारकी, मंत्री महाराष्ट्रामध्ये, असं एक बाळासाहेबांच्या बाळासाहेबांचा एक शिवसैनिक, त्याला आज आम्ही संधी दिलेली आहे आणि मराठवाडा विदर्भामध्ये या संधीचं ते सोनं करतील अशी अपेक्षा आहे. कारण शेवटी मंत्रीपद किंवा कुठलंही पद जे असतं, एकतर सर्वसामान्य लोकांना त्याचा फायदा झाला पाहिजे आणि जनतेला फायदा झाला पाहिजे आणि पक्षातल्या कार्यकर्त्यांना फायदा झाला पाहिजे. मला वाटतं माझी ही अपेक्षा प्रतापराव जाधव नक्की पूर्ण करतील.
तुम्ही मेरिटच्या निकषांवरती हा निर्णय घेतला.
हा, मी नेहमी मेरिटवरच चालत असतो, कारण कुठेही डावा उजवा मी करत नाही. कारण आपण पाहिलं की डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासाठी देखील माझ्याकडे अनेक लोकांनी मागणी केली होती की त्यांना मंत्री बनवा म्हणून, परंतु श्रीकांत शिंदे यांनी देखील इच्छा व्यक्त केली की मला कार्यकर्ता म्हणून पक्षाचं काम करायला आवडेल आणि त्यामुळे नक्कीच आणि मेरिट म्हणून मी आपल्याला सांगतो की प्रतापराव जाधव हे सगळ्यात ज्येष्ठ आहेत आणि त्यांना आपण संधी दिलेली आहे आणि सर्व माझे सहकारी खासदार जे आहेत नक्की एकत्र सगळेजण एकजुटीने काम करतील. पक्षाचंही नाव, शिवसेना पक्षाचं नाव नॅशनल लेवलला उज्ज्वल करतील आणि या पदाचं देखील सोनं करतील.
साहेब, सीएमओ ने एक ट्वीट केलं आहे, अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा तो काबिल राजा बनेगा.
हा तो सही बात आहे, खरं आहे ते. कारण श्रीकांत शिंदे स्वतःच म्हणाले होते कोल्हापूरला, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वो आगे बढ़ेगा. म्हणजे असं जो काम करेल, जो कर्तृत्वाने पुढे येईल त्याच्यावर अन्याय नाही मी करणार. त्यामुळे आता जे काही ज्येष्ठता आहे, मेरिट आहे, हे मेरिट बघून आपण निर्णय घेतलेला आहे. कारण माझ्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये मी सर्वसामान्य कार्यकर्ते जे आहेत, बाळासाहेब जसं सर्वसामान्य कार्यकर्ता, माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी मिळाली आणि तसंच मी देखील माझ्या वाटचालीमध्ये, कारकिर्दीमध्ये कार्यकर्त्यांना संधी देण्याचं काम करतोय आणि करत राहीन.
खाली घे, खाली घे. तुमच्या या निर्णयामुळे शिवसैनिक, सामान्य शिवसैनिकाचं किती मॉरल वाढेल, किती त्यांना अं, हे त्याची हिंमत वाढेल की म, शिंदे साहेबांनी सुद्धा एक सामान्य कार्यकर्त्याला अं, संधी दिली.
हा आपला शिवसेना पक्ष जो आहे हा बाळासाहेबांच्या विचारांचा आहे. बाळासाहेबांच्या विचारांवर चालणारा हा शिवसेना पक्ष आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमधलाच एक खासदार मंत्री होतोय याचा आनंद सर्व कार्यकर्त्यांना नक्कीच होईल, झालेला आहे. आणि एक उदाहरण म्हणून सगळीकडे याला पाहता येईल आपल्याला.
सीएम साहेब सीएम साहेब एक मराठीत प्रश्न आहे की गे- हा विधानसभा निवडणुका लक्षात घेता खरं तर आणखी एखादं मंत्रीपद मिळालं असतं तर जास्त.
शिंदे साहेब, शिवसेनेला आणखीन एक मराठी होती. दोन
नाही बघा, आम्ही एक समान विचारधारेचे पक्ष आहोत. म्हणजे बाळासाहेबांनी ही युती घडवलेली आहे आणि त्यामुळे आमची वैचारिक भूमिका एक आहे, विचारधारा एक आहे. त्यामुळे आम्ही काय मिळालं पाहिजे, काही मिळवण्यासाठी युती केलेली नाही. आम्ही कुठलेही बार्गेनिंग पॉवर कधी याच्यामध्ये आम्ही यूज करणार नाही, वापरणार नाही. कारण शेवटी आजच्या परिस्थितीमध्ये जे सरकार स्थापन होत आहे यामध्ये आम्हाला सगळ्यात जास्त आनंद जो आहे तो मोदीजी पुन्हा प्रधानमंत्री बनतायत याचा आहे. कारण मोदी हटाव, मोदी हटाव, मोदी हटाव हे नारे देणारे लोक आणि या ठिकाणी मोदी द्वेषाने पछाडलेले लोक सगळे एकत्र आले होते. एकीकडे मोदी द्वेष होता, एकीकडे मोदींच्या बद्दल एक आकस असूया होती आणि दुसरीकडे मोदीजी विकासाचा अजेंडा घेऊन चालले होते आणि या देशाला आपण काय देणार अशा प्रकारची अशा प्रकारचा अजेंडा घेऊन मोदीजी चालले होते. हा फरक होता आणि म्हणून सगळ्यांनी या ठिकाणी ठरवलं की आणि जनता देशातली मोदीजींच्या पाठीशी उभी राहिली आणि त्यांचं जे काय स्वप्न होतं ते स्वप्न भंग झालं आणि मोदीजी पुन्हा प्रधानमंत्री तिसऱ्यांदा झाले, याचा आनंद आम्हाला जास्त.
सीएम साहेब सीएम साहेब सीएम
एनडीएचं सरकार स्थापन होतंय, मात्र विरोधी पक्ष टीका करते की हे सरकार अल्पकाळ असेल, मध्यावधी निवडणुका लवकर लावतील, लवकरच nitishkumar असेल किंवा चंद्रबाबू नायडू असेल हे वेगळी भूमिका घेऊ शकतात, त्यामुळे अल्पकाळाचं सरकार आहे.
हे मुंगेरीलाल के हसीन सपने आहेत. खरं म्हणजे आपलं महाराष्ट्रातलं सरकार जेव्हा स्थापन झालं त्यावेळी असंच म्हणत होते, सरकार पडणार आज, उद्या पडणार, एक महिन्याने पडणार. सरकार पडलं का? मुख्यमंत्री मी तसाच कायम आहे. नंतर मग परत मुख्यमंत्री बदलणार, मुख्यमंत्री बदलणार. हे त्यांचं जे काही मनातला जो काही एक द्वेष आहे सरकारच्या बद्दल, मोदीजींच्या बद्दल, हा व्यक्त होतोय. पण जेव्हा जेव्हा मोदीजींच्या विरोधामध्ये लोकांनी टीका केली, विपक्षांनी, त्या त्यावेळेस जनतेने साथ दिलेली आहे. त्यामुळे सरकार जे आहे मजबूत आहे, अधिक मजबूत होत जाईल. आणि या पाच वर्षात जे दहा वर्षात जे काम केलं, जे पन्नास साठ वर्षामध्ये काँग्रेसने केलं नव्हतं, आता मिळालेली पाच वर्षांनी आज मोदीजीने शंभर दिवसाचा ऍक्शन प्लॅन तयार केलाय. ताबडतोब या जनतेला, या राज्य देशाला काय मिळेल आणि नक्की त्यामध्ये अनेक विकासाची कामं येतील. हा देश पुन्हा विकसित पुढे जाईल आणि देश महासत्तेकडे वाटचाल करेल. अर्थव्यवस्था जी काही तिसऱ्या क्रमांकावर आणण्याचा उद्देश आहे तो सफल होईल आणि आमच्या महाराष्ट्राला देखील खूप सहकार्य विकासाच्या बद्दल मिळेल.
सीएम साहेब, गेल्या वेळेस शिवसेनेचे अठरा खासदार होते, त्यावेळेस अवजड उद्योगमंत्रीपद आलं होतं. गेल्या अनेक वर्षांपासूनची परंपरा आहे की शिवसेनेच्या वाट्याला अवजड उद्योगमंत्रीपद येतं. यावेळेस ही परंपरा खंडित व्हावी असं वाटतं का?
आता बघा, जो निर्णय एनडीए घेईल, मगाशीच मी सांगितलं, आम्ही कुठलंही बार्गेनिंग करत नाही आणि आम्ही बार्गेनिंग करण्या करण्यासाठी युती केलेली नाही. ही विचारांची युती आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, सब
शिंदे साहब, हिंदी में जानना चाहेंगे कि आज प्रधानमंत्री जो है तीसरी बार लगातार प्रधानमंत्री पद की शपथ लेंगे. नेहरू जी के बाद नई जनरेशन के लिए एक ऐतिहासिक क्षण होगा. आप उनके पार्टनर हैं, पुराने सहयोगी है, कितनी खुशी है, क्या कहेंगे?
बिल्कुल, हमें आज बहुत ही खुशी है. एक आज का हिस्टोरिकल डे है, ऐतिहासिक दिन है, क्योंकि नरेंद्र मोदी जी तीसरी बार लगातार प्रधानमंत्री पद की शपथ ले रहे हैं. ये एनडीए को और हमारे शिवसेना का बहुत ही समाधान आनंद की बात है, क्योंकि हमारी विचारधारा एक है. बाला साहेब ठाकरे जी के विचार वाली ये शिवसेना है. जो गठबंधन शिवसेना और भाजपा का हुआ है, पुराना गठबंधन है और इसलिए हमें खुशी है कि आज मोदी जी शपथ ले रहे और निश्चित रूप से ये अगला पाँच साल जो है, पिछले दस साल में कितने काम किए, कितने निर्णय लिए जो कांग्रेस ने पचास साठ सालों में नहीं लिए थे, अगला अगले पांच साल में बहुत काम होंगे. अभी तो उन्होंने तुरंत सौ दिनों का एक्शन प्लान तैयार किया है. ये देश को कैसे आगा, आगे बढ़ाया जाए, ये देश को विकास की ओर कैसे ले जाए, देश को महासत्ता की ओर कैसे ले जाए और हमारी अर्थव्यवस्था दुनिया में तीसरे नंबर पर कैसे लाया जाए, ऐसी कोशिश है. और निश्चित रूप से हम मोदी जी के साथ एकदम पूरे ताकत से.
शिंदे साहब, आपने बाला साहब की तरह आपने शिंदे साहब आपने
सर, अटकलें अटकलें ये लगा रही जा रही थी कि श्रीकांत शिंदे जी का नाम आएगा कैबिनेट की लिस्ट में, पर उनका नाम नहीं आया. क्या वजह रही? कहीं ना कहीं हमने स्टेट में देखा था आदित्य ठाकरे को जब कैबिनेट जब जीते थे पहली बार और उनको कैबिनेट दे दिया गया था.
और आपने बाला साहब की तरह एक सामान्य शिवसैनिक को, प्रताप राव को मौका दिया है, लेकिन
कहीं ना कहीं एक एग्जाम्पल सेट करने की कोशिश की जा रही है आपकी तरफ से.
नहीं, देखिए, ऐसा कोई एग्जाम्पल वगैरह नहीं. ये ये पार्टी हमारी जो शिवसेना की पार्टी जो है वो बाला साहेब ठाकरे जी के विचारधारा की है और कार्यकर्ताओं का पक्ष है हमारा, कार्यकर्ताओं की ये पार्टी है और इसलिए मेरिट के ऊपर मैंने निर्णय लिया है. ये प्रताप जाधव जो है वो चार बार सांसद रह चुके हैं, विधायक रह चुके हैं, मंत्री रह चुके हैं. ये एक पुराने शिवसेना कार्यकर्ता है, जमीन से जुड़े हुए नेता है और मुझे अपेक्षा है कि विदर्भ मराठवाड़ा में शिवसेना पार्टी को बढ़ाएंगे और जनता को उनके इस पद का, इस मंत्री पद का फायदा होगा और निश्चित रूप से वो एक अनुभवी है.
नहीं, इसके पहले
और इसलिए देखिए, श्रीकांत शिंदे को वो भी तीसरी बार चुनकर आया है, वो भी नया नहीं है, वो भी तीसरी बार चुनकर आया है. उसके श्रीकांत को मंत्री बनाने की भी मांग कई लोगों ने मेरे पास की, लेकिन मैंने पहले ही कहा है कि ये कार्यकर्ताओं की पार्टी है और कार्यकर्ता आगे जाएगा, पार्टी में जो काम अच्छा करेगा वो आगे बढ़ेगा, मेरिट के ऊपर आगे बढ़ेगा और इसलिए मैंने प्रताप जाधव को यह मौका दिया है.
सर, कहीं ना कहीं नाराजगी लगती है जो एन डी ए के जो घटक हैं, क्योंकि बाकी जितने भी अलायंस हैं सबको कैबिनेट में जगह दी गई है, एन सी पी अजीत पवार के किसी भी मंत्री या फिर किसी भी एम पी को जगह नहीं दी गई है.
देखिए, ये क्या एक ही बार में खत्म होने वाला ये है क्या? ये आगे भी मौका मिलेगा ना, ऐसा क्या थोड़ी है आज आ, आज का शपथविधि होगा तो सब खत्म हो चुका, ऐसा कुछ नहीं है. अभी इतने सब लोगों को साथ में लेकर सरकार बनाना है तो कुछ जो इसमें दिक्कतें हैं, कुछ अड़चने हैं, उसको भी हम लोग देखकर ही आगे बढ़ रहे, क्योंकि हम सब एक है, एक एनडीए जो बाकी लोगों के जैसा ये गठबंधन नहीं है जो खुद के लिए कुछ चाहिए. हमारा गठबंधन है देश के लिए क्या मिलेगा, देशवासियों को क्या मिलेगा, ये देश का विकास कैसे होगा, ये हमारा मकसद है.
आने वाले दिनों में आने वाले दिनों में आने वाले दिनों में जो है सरकार गिरेगी, इस तरह के एक आरोप लगातार कर रहे विपक्ष.
नीतीश कुमार पे भरोसा किया जा सकता है क्या? क्योंकि लगातार हमने देखा है पिछले कुछ सालों में पलटी मार उनकी।
देखिए, पिछले जब महाराष्ट्र में सरकार बनी, पहले दिन से सरकार टूट गिरेगी, सरकार जाएगी, एक महीने के बाद जाएगी, दो महीने के बाद जाएगी, दो साल हो गए. फिर मुख्यमंत्री बदलेगा, मुख्यमंत्री वही है, सरकार वही है, सरकार और मजबूत हो गई. अभी इस चुनाव में जो है इसमें आ, जो जनता साथ में आई है, निश्चित रूप से इसका जो फायदा है, ये हमारी सरकार ने जो दो साल काम किए, अगले विधानसभा चुनाव में इसका नतीजा भी आप लोग देखोगे.
सीएम साहेब
आपने कहा कि सरकार आपकी नेचुरल अलायंस है, पुराने सहयोगी, बार्गेनिंग नहीं करते आप, मोदी जी को पीएम बनाना चाहते हैं, लेकिन शिवसेना को आने वाले दिनों में और अच्छा मौका मिलेगा, आपको लगता है?
अरे बिल्कुल, क्यों नहीं मिलेगा, मिलते रहेगा ना, सबको मौका मिलते रहेगा. क्या आज का खत्म तो खेल खत्म नहीं होता है ये. और माँ हम लोग देखिए बार्गेनिंग करने वाले नहीं है, हम साथ देने वाले हैं, सहयोग करने वाले हैं, क्योंकि हमारी विचारधारा एक है. पच्चीस साल तीस साल पुरानी विचारधारा है, ये बाला साहेब ठाकरे जी ने बनाई हुई युति है और इसीलिए हम लोग मोदी जी को बहुत मजबूत करना चाहते हैं और इस देश को आगे बढ़ाना चाहते हैं.
सीएम साहेब, एक मराठीतच प्रश्न आहे की अ, महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षांना मंत्रिमंडळात स्थान मिळाले, पण अजितदादांचं कोणी मंत्री होताना यावेळेस तरी दिसत नाही.
अरे ठीक आहे, मंत्रिमंडळ का एकदाच होणार आहे का? पुन्हा होईल आणि त्याच्यामध्ये सगळ्यांना संधी मिळेल, काही अडचण नाही.
मुख्यमंत्री, एक आखिरी सवाल कि आप महाराष्ट्र को छह मंत्री पद मोदी जी ने दी है पहले ही चरण में, आगे और भी मिलेंगे. महाराष्ट्र में आने वाले दिनों में विधानसभा के चुनाव भी है, कितना फायदा होगा सब मंत्रियों का? सब बैलेंस रखा गया है कास्ट वाइज, रीजन वाइज, कैसे महाराष्ट्र सरकार भी आगे जाएगी, क्योंकि आप भी चुनाव में आप तैयारी शुरू कर दी आप लोगों ने.
महाराष्ट्र में जो दो साल काम किया हुआ है उसके नतीजे तो है और विकास का, डेवलपमेंट का एजेंडा लेकर हम चल रहे हैं और इसलिए महाराष्ट्र की जनता काफी समझदार है, काम करने वालों को साथ देगी और निश्चित रूप से ये नतीजा आने वाले विधानसभा में देखेंगे आप.
Thank you sir.
Bouquet bouquet घ्या.
एकत्र एकत्र
वायकर साहेब पुढे गेले. वायकर साहेब.
नाही असं नाही.